केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री आदरणीय अमितजी शहा साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रशेखर बावनकुळेजी, पंकजाताई मुंडे, बाबासाहेब पाटील, गिरीशजी महाजन, जयकुमार गोरे, तसंच रवींद्रजी चव्हाण, अण्णासाहेब मस्के पाटील, अहिल्यानगर जिल्ह्यातून आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करत असणारे विधिमंडळातील सर्वच उपस्थित असणारे मान्यवर सदस्य, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण ह्या कार्यक्रमाच्या करता एकत्र जमलोय, ते राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर राजेंद्र विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजय विखे पाटील, सौभाग्यवती शालिनीताई पाटील, सर्व माझ्या प्रवरानगर परिसरातून आणि ह्या सगळ्या पंचक्रोशीतून आलेले माझ्या लाडक्या बहिणी, माझे सगळे बांधव, सगळे माझे शेतकरी, सगळे वडीलधारी, माझ्या मायमाऊली, पत्रकार मित्र आणि आमच्या तरुण सहकाऱ्यांनो, मी सुरुवातीलाच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सगळ्या महान विभूतींना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आपल्या देशातले, राज्यातले सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विखे पाटील साहेब आणि लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आम्हाला सर्वांना बोलवलं, त्याबद्दल सुरुवातीलाच राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. तसंच पद्मश्री डॉक्टर विखे पाटील साहेब आणि लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील साहेबांच्या स्मृतीला देखील, त्यांच्या कार्याला देखील वंदन करतो. मित्रांनो, सहकार चळवळीच्यासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या पिता पुत्रांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज देशाचे गृहमंत्री आणि सहकार पहिल देशाचे पहिले सहकार मंत्री अमितभाई शहांच्या हस्ते होत आहे. हा खरं तर एक दुग्ध शर्करा योग म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आजपर्यंत प्रवरा आणि प्रवराच्या परिसरामध्ये जे जे काही कार्यक्रम झाले, त्याच्यातले अतिशय महत्वाचे कार्यक्रम वेगवेगळे होऊन गेलेले आहेत. त्याचे अनेक जण इथं साक्षीदार आहात, परंतु त्याच्यामध्ये आज इतिहासामध्ये पण नोंद केली जाईल अशा प्रकारचा महत्वाचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतोय आणि तुम्ही त्याचे साक्षीदार होताय, हे देखील फार तितकंच महत्वाचं आहे. सरकारच्या सहकाराच्या प्रवासाला एक नवी दिशा देणारा हा एक अनमोल क्षण आहे असं माझं मत आहे. कारण डॉक्टर पद्मश्री विखे पाटील साहेबांनी प्रवरानगरच्या माळावर आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना उभा केला आणि त्यामुळं MAHARASHTRA सह देशातल्या सर्व सहकारी साखर कारखानदारीला नवी दिशा मिळाली. MAHARASHTRA खऱ्या अर्थाने समृद्ध झाला, ग्रामीण भाग उजळला, शेतकऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळायला लागला आणि त्यांच्या कुटुंबाला एक आत्मसन्मान मिळायला लागला. पण दुर्दैवाने MAHARASHTRAला समृद्ध करणाऱ्या या सहकारी साखर उद्योगाला एकोणीसशे पंच्याऐंशी पासून इन्कम टॅक्स प्राप्तिकर लावण्यात आला आणि अनेक वर्ष अनेकांनी प्रयत्न केले, मी देखील त्याचा साक्षीदार आहे. अनेक अर्थमंत्र्यांना आम्ही भेटलो, अनेक मान्यवरांना भेटलो, परंतु तो काही रद्द होत नव्हता. राज्यातल्या साखर उद्योग आणि ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांच्यावर अवलंबून असणारा हा समाजातला मोठा वर्ग त्यामुळे अडचणीत आला होता. मात्र या देशाचे पहिले सहकार मंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे ते अमितभाई शहांनी या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेतली आणि तातडीनं साखर कारखान्यांना प्राप्तिकर रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. या ऐतिहासिक निर्णयामुळं तुम्हाला किती सभासदांना माहिती आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे, मला माहिती नाही, परंतु साडेनऊ हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आपल्या या साखर कारखानदारीवरचा माफ झाला आणि साखर उद्योगाला एक नवी संजीवनी मिळाली. लाखो ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्याला दिलासा मिळाला. म्हणूनच पद्मश्री विठ-, विठ्ठलराव विखे पाटील साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे देशाचे पहिले सहकार मंत्री अमितभाईंच्या शुभ हस्ते होत आहे. याला एक आगळं वेगळं महत्व आहे, कारण सहकार साखर उद्योगाचा पाया रचणाऱ्या सहकार महर्षींच्या पुतळ्याचं अनावरण अडचणीत सापडलेला साखर उद्योग वाचवणाऱ्या आदरणीय अमितभाईंच्या हस्ते होत आहे. सहकाराचा हा एक अद्भुत अशा प्रकारचा योग आहे. त्या हा क्षण म्हणजे सहकारातल्या शतकातलं एक सुवर्ण पान आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आपण सगळ्यांनी बघितलं, इथनं सुरुवात झाल्यानंतर चांद्यापासून बांद्यापर्यंत जिथे जिथं ऊस पिकतो तिथं तिथं सहकारी साखर कारखानदारी निघाली.
बदल व्हायला लागला, आर्थिक सुबत्ता यायला लागली, शिक्षणाची दालनं त्या ठिकाणी खुली व्हायला लागली आणि त्याच्यातून तिथं एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण झालं. त्या काळात शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत हलाखीची होती, परंतु त्यांनी त्या काळात ठरवलं की शेतकऱ्याला आपली ताकद ओळखायला लावायची आणि सहकाराच्या माध्यमातून त्याला सशक्त करायचं. या विचारातूनच ह्या आपल्या आशिया खंडात पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगरला उभा राहिला. हा कारखाना केवळ उद्योग नव्हता, तर तो ग्रामीण भारतातील परिवर्तनाचा एक आरंभ बिंदू होता. आणि आज तोच कारखाना विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, मग सुजय असेल किंवा बाकीची त्यांची टीम असेल, मी आता बघत होतो की आता तो कारखाना दहा हजार टनांनी चालणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आहे त्याच्यातनं ऊसाचं उत्पन्न वाढवावं लागणार आहे. कालपासून अमितभाई शाह साहेब इथं आलेले आहेत, आम्हाला एकनाथरावांना, देवेंद्रजींना सर्वांना सांगतायत की आहे त्या जमिनीवर कमी पाण्यामध्ये, कमी खतामध्ये तुम्ही ऊस जास्त काढायला शिका, ए आयचा वापर करा. काय तुम्हाला मदत लागली तर मला सांगा, मी एनसीडीसी कडनं किंवा सहकार विभागाकडनं मदत करायला तयार आहे. त्याच्यामध्ये त्यांना हे सगळं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्येच टनेज कसं काढता येईल हे आता सिद्ध झालेलं आहे. त्याचा वापर आपण केला पाहिजे. महायुतीच्या सरकारने यंदा जवळपास पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. केंद्र सरकार देखील आज आपल्या मदतीला पुढे आलेलं आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांनी गाफील राहता कामा नये. आता पूर्वीची आपल्या बापदादाची जशी शेती होती तशी शेती करून चालणार नाही. नवीन तंत्रज्ञान जे आलेलं आहे त्याचा स्वीकार करावाच लागेल, त्याच्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीचं भलं होणार नाही. आणि त्याचबरोबर माननीय अमित शाह साहेबांनी हेही सांगितलं की तुम्ही आता जे बाय प्रोडक्ट आहेत ते तयार करण्याच्या करता देखील मी तुम्हाला मदत करतो. काही कारखाने आपण या देशातले निवडू, MAHARASHTRAतले पण काही सहकारी साखर कारखाने निवडू आणि त्याच्यातून काय काय आपण नवीन प्रोडक्ट तयार करून माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आज केंद्राचा पण चाललेला आहे. राज्य पण त्याच रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करताय. मला आपल्याला सगळ्यांना आनंद, अतिशय सांगायला आनंद वाटतो, एम एस पी आजपर्यंत एवढे राज्यकर्ते झाले, परंतु कधी कधी आमच्या साखरेचे भाव पार अठरा वीस एकवीसशे पर्यंत खाली यायचे.
आता किती झालं तरी तीन हजार शंभरच्या आत साखर विकता येत नाही आणि त्याच्यामुळं आज साखरेचे भाव अडोतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये मिळायला लागलेले आहेत. त्याच्यात अजून कोजनची भर पडतीये, त्याच्यात अजून इथेनॉलची भर पडतीये, त्याच्यात अजून इतर बाय प्रॉडक्टची भर पडतीये. आजचा आपला कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही तिकडं संजीवनी सहकारी साखर कारखान्यावर जाणार आहे, तिथं पण अशाच प्रकारचं बाय प्रॉडक्टचं उद्घाटन करणार आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, निवडणुका आल्यानंतर काय राजकारण करायचं असेल ते करा, परंतु एकदा निवडणुका संपल्यानंतर कोण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मदत करतंय, आज माझ्या MAHARASHTRAतल्या पूरग्रस्त भागाला मदत करतंय. कालच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी, एकनाथराव शिंदे, मकरंद आबा आम्ही सगळे बसलो होतो. लवकरच सगळे पंचनामे आम्ही मागून घेतोय. आपल्या अहिल्यानगरच्या पण काही तालुक्यामध्ये नुकसान झालंय, MAHARASHTRAतल्या मराठवाड्यामध्ये झालंय, उत्तर MAHARASHTRAत झालंय, विदर्भात झालंय, पश्चिम MAHARASHTRAतल्या सोलापूर जिल्ह्यात झालंय. त्या माझ्या शेतकऱ्याला, बळीराजाला पुन्हा ताकदीनं उभं करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. कालच रात्री आम्ही अमित शहा साहेबांशी बोललो, ते म्हणाले की मला प्रस्ताव पाठवा, एकदा तुमचे पंचनामे आणि सगळं काय तुमचं नुकसान झालंय ते येऊ द्या, निश्चितपणे राज्य सरकारला केंद्र सरकार देखील मदत करेल. अशा प्रकारचा सकारात्मक दृष्टिकोन हा आज केंद्राने दाखवलेला आहे. अशा बऱ्याच काही गोष्टी आपण राज्याच्या भल्याच्या करता करतोय आणि ते करत असताना आज एका गोष्टीचं कौतुक आहे की ज्यावेळेस आम्ही ह्या परिसरामध्ये आलोय त्यावेळेस पुढच्या पिढीला देखील सातत्याने स्मरण राहील की पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव एकनाथ विखे पाटलांनी आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांचा हा पूर्णाकृती पुतळा हा जवळजवळ उभा केलेला आहे. त्यांच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या दोघांच्या दूरच्या दृष्टीतनं इथला सगळा परिसर विकसित होण्याच्या करता मदत झालेली आहे, कायापालट होण्याच्या करता मदत झाली आहे आणि त्याच्या पुढच्याच बाबतीमध्ये त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील करतायत. चौथी पिढी या नात्याने सुजय विखे पाटील पण त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. हे अतिशय मनाला समाधान देणारी बाब आहे. हे आपल्याला विसरता येणार नाही, हे आपल्याला नाकारता येणार नाही. सहकाराच्या या चळवळीमुळे शेतकऱ्यांच्या घरामध्ये समृद्धी आली, त्यांच्या मदतीनं शिक्षण संस्था उभ्या राहिल्या, ग्रामीण भागामध्ये लक्ष्मी बरोबरच सरस्वती देखील नांदू लागली. सहकार चळवळ अडचणीत येत असताना त्या काळामध्ये आदरणीय अमितभाईंच्या रूपानं नवा आशेचा किरण आपल्या देशाला आणि आपल्या MAHARASHTRAला मिळाला. त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने सहकार ते समृद्धी ही संकल्पना व्यवहारात आणलेली आहे. मला दुसरं एक सांगायचं आहे, काही टॅक्स कमी करण्यात आले. आपल्या मोलॅसेसवर अठ्ठावीस टक्के टॅक्स होता, परंतु आदरणीय अमितभाईंच्या दूरच्या दृष्टीतनं सहकार क्षेत्रासाठी जे अनेक महत्वाचे निर्णय घेतले त्याच्यामध्ये मोलॅसेसचा टॅक्स अठ्ठावीस टक्क्यावरून पाच टक्क्यावर आणण्याचं देखील महत्वाचं काम त्याच्यामध्ये झालं. त्याच्यातून देशात नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह ऑर्गॅनिक्स लिमिटेड आणि भारतीय बीज सहकारी समिती लिमिटेड अशा नव्या संस्था त्यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात आल्यात. ही पावलं म्हणजे देशातल्या आणि विशेषतः MAHARASHTRAतल्या सहकाराला दिलेली एक नवसंजीवनी आहे. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साहेबांनी दाखवलेली ही वाट होती, त्याच वाटेने आज केंद्र सरकार चाललेलं आहे, हे आपल्याला सगळ्यांना लक्षामध्ये घेतलं पाहिजे. यंदा आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं होत आहे. या पार्श्वभूमीवर आजचा हा सोहळा अधिक अर्थपूर्ण ठरतो. सहकार ही केवळ आर्थिक यंत्रणा नाही, तर ती एक मानवी भावना आहे. एकत्र येऊन उभं राहण्याची आणि एकमेकांना उभं करण्याची ही भावना विखे पाटील कुटुंबानं आयुष्यभर जपली आणि त्याच्या पुढं देखील जीवापाड ते जपण्याचा प्रयत्न करतायत. त्याला आशीर्वाद देण्याचं काम, त्याला भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं करावं, अशा प्रकारची विनंती मी करतोय. सहकारामुळे ग्रामीण भारताचा चेहरा मोहरा बदलला आहे. सहकार म्हणजे फक्त संस्था नाही, तो एक संस्कार आहे. सहकारात मी नाही तर आपण आहे, हीच सहकाराची खरी ओळख आहे आणि तीच MAHARASHTRAची खरी ताकद आहे. आज आदरणीय अमितभाईंच्या नेतृत्वाखाली देशातलं सहकार क्षेत्र सुद्धा नव्या युगामध्ये प्रवेश करत आहे आणि हा सहकार म्हणजे आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं टाकलेलं एक बलशाली पाऊल आहे. आज सहकार भूमीवर उभं राहून आपण पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील या दोन महामानवांच्या कार्याला वंदन करूया आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सहकाराच्या या मशालीला आणखी उजळूया, MAHARASHTRAला अधिक बलशाली, आत्मनिर्भर आणि समृद्ध बनवूया, अशा प्रकारचं आव्हान मी या निमित्तानं करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या सगळ्या मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA, जय सहकार.